तूही माझ्या प्रेमात पडताना असं काही पडावं, तूही माझ्या प्रेमात पडताना असं काही पडावं, स्वप्नातल्या स्वप्नातही तुला फक्त माझंच स्वप्न पडावं. गर्दीतही तुला माझ्याविना एकटेपणानं छळावं, गर्दीतही तुला माझ्याविना एकटेपणानं छळावं. तूही माझ्यासाठी कधीतरी खूप खूप रडावं, कधीतरी तूही माझ्यासाठी कवी बनावं, कधीतरी तूही माझ्यासाठी कवी बनावं, पण नेमकं तेव्हाच शब्दांनी कमी पडावं. कंटाळून शेवटी तू माझं चित्र रेखाटावं, कंटाळून शेवटी तू माझं चित्र रेखाटावं, पूर्ण होऊनही चित्र तुला ते अर्धवटच वाटावं. मरणही असं तुझ्या मिठीत यावं, मरणही असं तुझ्या मिठीत यावं, की मरणानंतरही ते मरण मला याद राहावं. सगळं आयुष्य माझं तू सुखानं असं भरावं, सगळं आयुष्य माझं तू सुखानं असं भरावं, की दुःखाला पण माझ्या आयुष्यात येताना कोडं पडावं, की दुःखाला पण माझ्या आयुष्यात येताना कोडं पडावं.